नमस्कार, अंजली किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे, मी हे गहू आणलेत. गहू दळून आणण्यापासून गहू नीट करण्यापर्यंत, तर गहू दळून आणण्यापासून गिरणीतनं त्याची मी चपाती कशी बनवणार आहे, मस्त अगदी मऊसूत आपण चपाती बनवणार आहे, हे सगळं तुम्हाला मी दाखवणार आहे. तर हे मी गहू आणलेत 10 किलो, 10 किलो गहू आणलेत. सिहोरचा गहू आहे हा बघा, छान एकदम मस्त. 49 रुपये किलोचा हा गहू आहे, मस्त आहे गहू, एक सारखा बुटका गहू आहे. आता आपण ह्याचं मस्त आता दळण करून घेऊया, असं चाळणीने चाळून घेऊया. तर हे गहू आपण व्यवस्थित दळण करून घेऊया. शक्यतो गव्हात काहीच नाही, हा एकदम स्वच्छ गहू आहेत बघा हे. तर हे टाकते ह्याच्यामध्ये. तर अशा पद्धतीने मस्त दळण करून, काही सुद्धा नाही ह्या गव्हामध्ये, एकदम छान गहू आहेत, सिहोरचा गहू आहे हा. पहिली गोष्ट म्हणजे मला स्वयंपाकात चपाती चांगली लागते व्यवस्थित, कारण आपल्याला डबा द्यायचा असतो. डबा दिल्यानंतर चपाती कडक होती, तर चपाती बाहेर 4 लोकांमध्ये कडक चपाती डब्यात असणं हे चुकीचं आहे. त्यासाठी मी गहू सगळ्यात आधी चांगला आणते. हे बघा, अशा पद्धतीने आपण दळण करणार आहे. आणि आता मी दळून झालं की लगेच दळायला जाणार आहे. तर अशा पद्धतीने आता मी गहू चांगले चाळून घेतलेत. काही नाहीये, पण आपल्याला बघायला पाहिजे गव्हात काय आहे नाही. आता गिरणीत गेल्यानंतर सगळ्यात प्रथम गिरणीवाल्याला आपण हे सांगायचं की दळण जास्त बारीक देऊ नको. जास्त जरी बारीक दळण आणलं आपण पीठ तरी त्या गव्हाच्या चपात्या अशा एकदम एकदम पचपचीत अशा म्हणजे वेगळ्याच होतात त्या. त्यासाठी गहू जरा थोडेसे असे मीडियममध्ये दळून आणायचे आपल्याला. गिरणीवाल्याला आपण सांगायचे की गहू आम्हाला व्यवस्थित दळून दे मीडियममध्ये, जास्त बारीक देऊ नको. एकदम बारीक पीठ काही बरोबर नसतं, त्याची चपाती ओलसर अशी वेगळीच लागते, एकदम अशी पचपचीत लागते. त्यामुळं आपण एकदम मीडियममध्ये हे गहू आता दळून आणणार आहे मी. त्याच्यानंतर संध्याकाळी तुम्हाला मी चपाती बनवण्याची रेसिपी दाखवते, दळून आल्यानंतर पीठ पण दाखवते. तर पुढची रेसिपी मी नंतर संध्याकाळी करेल, त्यावेळेस तुम्ही या पद्धतीने आता हे दळण झालंय. माझी सून आता हा व्हिडिओ तयार करते. आम्ही दोघी सासू सुना मिळून आम्ही यूट्यूब चॅनल चालू केला आहे आणि मस्त मस्त व्हिडिओ काढती. मी रेसिपी बनवते आणि ती तयार करते. आमचं छोटं बाळ आहे घरात, मुलगी पण आहे, ती बाळ सांभाळती. मग असं करून आम्ही सगळ्याजणी आम्ही हे व्हिडिओ तयार करायला घेतो. तर आता माझी सून म्हणजे लांबची नाही आहे, माझ्या भावाचीच मुलगी आहे, त्यामुळे आमच्या दोघींचं चांगलं पटतं म्हणून आम्ही हा चॅनल उघडलेला आहे. तर तुम्हाला जर आमच्या व्हिडिओ आवडत असेल तर नक्की शेअर करा, सबस्क्राईबर करा आणि कमेंट करा. अशा पद्धतीने मी आता हे गहू दळून आणलेत गिरणीतनं. मस्त असं मीडियम पीठ आहे, जास्त बारीक नाही जाड नाही. आता आपण चाळून घेऊया. आता हे पीठ छान चाळून घेतले आपण परातीमध्ये. त्यात टाकणार आहे आता मीठ थोडंसं.
आता लागेल तसं पाणी टाकून आपण कणिक मळून घेऊया. आता आपण याच्यावर तेल टाकतोय. थोडंसं तेल टाकून आपल्याला पीठ चांगलं मळून घ्यायचे. छान मळून घ्यायचं आपण. जोर लावून जरा मळावं पीठ. पीठ छान मळून झालंय आपलं. आता ह्याला 15-20 मिनिटं छान भिजून द्यायचं. अशा पद्धतीने आपलं पीठ मळून झालंय. आता हे पीठ छान आपण इथं भिजायला ठेवूया मस्त 15-20 मिनिटं चांगलं. अशा पद्धतीने आता पीठ आपलं चांगलं भिजलंय मस्त. आता ते काढून घेते मी पोळपाटावर. चांगलं परत एकदा मळून घेऊ आपण. छान मळून झालंय. आता इकडे मी तवा तापायला ठेवलाय आधीच. आता आपण चपाती लाटायला घेणार आहे. अशा पद्धतीने आपण चपाती लाटून घेतली. आता अशा पद्धतीने आता आपली चपाती झाली लाटून. आता मी तव्यावर टाकते. तव्यावर थोडं तेल टाकून घेतलं होतं.
आता आपली चपाती चांगली भाजली मस्त. अशी छान चपाती आपण करून घेणार आहे. तर चपाती आपली चांगली भाजली, तिला आता मस्त अशी फोल्ड करून घेते. इकडे बघा, आणि अशी करून घ्यायची चपाती आपल्याला. आणि चपाती चांगली मऊसूत राहते. आता अशा पद्धतीने मी सगळ्या चपात्या तुम्हाला लाटून दाखवते. तर अशा पद्धतीने बघा म्हणजे चपात्या तयार झाल्यात, मस्त अशा मऊसूत झाल्यात. मला जास्त पातळ चपाती आवडत नाही, अशी चपाती आवडते मला. तर अशा पद्धतीने मी ह्या चपात्या तयार केल्या. तर अशा पद्धतीने मी ह्या चपात्या तयार केलेल्या आहेत. तर तुम्ही मला सांगा की कशा वाटतायत ते आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.